महाराष्ट्रातील सर्व मतदारांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची लाट आलेली आहे आणि लाडक्या बहीण जी योजना आहे ती सफल झालेली चित्र पाहायला मिळतं आहे. अनेक लाडक्या बहिणींनी त्यांची पूर्ण ताकद महायुती सरकारच्या पाठीमागे उभी केली याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान वाटतोय. पुरंदरचा गड हा गड त्या ठिकाणी विजयबापूच्या रूपाने त्या ठिकाणी गड पुन्हा एकदा ताब्यात घेतला आहे. निश्चितपणे अधिकचं मतदान त्या ठिकाणी लाडक्या बहिणी आणि हिंदुत्ववादी सगळ्या संघटना एकत्र येऊन बापूंचा विजय त्या ठिकाणी स्पष्ट केला आहे. मनापासून शिवतारे बापूंनी जे काम केलं, कष्ट घेतले आणि आम्ही सांगत होतो 21 जागा आहे पुणे जिल्ह्यातल्या, एकमेव जागा शिंदे शिवसेनेची आहे आणि ती आल्यानंतर विजयबापू काय झालं तर एक जागा शिंदे सेनेची असल्यामुळं कॅबिनेट मंत्री विजयबापू निश्चित होते, कारण तो स्वार्थ आम्ही मतदारांना अपील केलं, विनंती केली. आमचा सगळ्यांचा स्वार्थ होता. बापू मंत्री झाल्यानंतर या तालुक्याचे प्रश्न आहेत, गुंतवणे असेल, बाकीचे प्रश्न असतील, हे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागतील, हा आमचा स्वार्थ होता. आणि आम्ही मतदारांना त्या ठिकाणी विनंती केली होती की भविष्यामध्ये पुरंदर तालुका हा विकासाचा वंचित आहे. पाठीमागची 5 वर्ष वाया गेलेली आहे. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, हे तिन्ही ताकदीचे त्या ठिकाणी नेते मंडळी काम करतात आणि मोदी साहेबांचा आशीर्वाद आहे आणि भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं पुरंदरचा विकास करत असेल तर विजयबापूच्या रूपाने त्या ठिकाणी आमदार निवडून आला पाहिजे. मी बापूंचं आणि तमाम RPI, Bhajap, Shiv Sena सगळ्या कार्यकर्त्यांनी मोड बांधून बापूंना त्या ठिकाणी प्रचंड अशा मताने विजय केलं आणि भविष्यामध्ये बापू मंत्री होऊन तालुक्याचा विकास होईल अशी अपेक्षा आहे. परत एकदा सर्व मतदारांचं आभार मानतो. धन्यवाद.